Hello friends, welcome to my channel. सुरुवातीला या रांगोळीच्या आपण पाकळ्या कशा करायच्या ते बघणार आहे. त्यासाठी मी सहा नंबरचे मणी घेतलेले आहेत ग्रीन कलरचे आणि हे पाच नंबरचे आहेत कॉपर कलरचे. हे फक्त चारच लागणार आहे आपल्याला, जास्त नाही लागणार. तर ह्या कलरला मॅचिंग असे ग्रीन कलरचे पाच नंबरचे मणी असतील तर ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून मी कॉपर कलरचे घेतलेले आहेत, चारच घेतलेले आहेत फक्त. तर सुरुवातीला बाजूच्या पाकळ्या कशा करायच्या आपण बघूयात. सहा मणी घालायचे सुरुवातीला, सहा मण्यांचा राऊंड करायचा आहे. असा सहा मण्यांचा राऊंड झाला. आता ह्याच्या दोन्ही बाजूने या मण्यातून आणि या मण्यातून इथे पाचचा राऊंड करायचा. हा एक मणी आहे म्हणून आता इथे चार मणी घालायचे. चार मणी घालून झाले की या मण्यातून पहिल्या मण्यातून सुई काढायची. मधल्या बाजूला सहाचा राऊंड आला आणि इकडे पाचचा राऊंड आला. असाच पाचचा राऊंड या बाजूला पण करायचा. इथून घ्यायची सुई या मण्यापाशी आणि इथे पण चार मणी घालायचे. ठीक आहे, सहा पाच पाच. आता इथे आली माझी सुई. आता या दोन मण्यांवर परत सहाचा राऊंड करायचा. हे दोन आहेत म्हणून आता इथे चार घालणार आहे मी. एक दोन तीन आणि चार. चार घालून या दोन मण्यातून काढायची. आता इकडच्या बाजूला घ्यायची सुई या मण्यापाशी, ओढून घ्यायचा घट्ट आणि हे जे दोन मणी आहेत ह्याच्यावरती परत चार मणी घाला. चार मणी घालून झाले, या दोन मण्यातून सुई काढायची. आता या दोन मण्यांवरती परत सहाचा राऊंड करायचा. इकडून घ्यायची सुई या मण्यापाशी आणायची. आता इथे हा एक दोन आणि तीन आहेत म्हणून याच्यावरती तीनच घालायचे.
झालं. अजून एक सहाचा राऊंड. आता इथे कसं घातलं होतं तसं या दोन मण्यांवरती परत चार मणी घालायचे, त्याच्यावरती परत चार मणी घालायचे. म्हणजे पहिल्या लाईनमध्ये मध्ये सहा घातले, इथे पाच पाच घातले, दुसऱ्या लाईनमध्ये एक दोन तीन चार, चार वेळा सहा सहाचा राऊंड केला. आता इथून आली माझी सुई. आता याच्यावरती परत चार मणी घालून सहाचा राऊंड करायचा. हा सहाचा राऊंड घातला. आता हे जे दोन मणी ह्याच्यावरती पाच घालायचे, पाचचा राऊंड करायचा, म्हणजे हे दोन आणि अजून तीन घालायचे. तिसऱ्या लाईनला असं करायचं. दुसऱ्या लाईनला आपण सगळीकडे चार वेळा सहा सहाचा राऊंड केलेला आहे. तर या दोन मण्यातून सुई काढायची. आता इकडे घ्यायची सुई या दोन मण्यापाशी, इथे तीन मणी घालायचे, परत इकडे घ्यायचे, परत तीन मणी घालायचे, म्हणजे एक दोन तीन, तीन वेळा सहा सहाचा राऊंड करायचा. आणि या कॉर्नरला आल्यावर इथे परत पाच मणी घालायचे. इथे सहा वेळा घातले, सॉरी सहाचा राऊंड केला, इथे पाचचा केला, परत सहाचा, परत सहाचा. आता या कॉर्नरला आल्यावर इथे परत पाचचा करायचा, तीन मणी घालायचे आणि पाचचा राऊंड करायचा. असं दिसतं. ही पहिली लाईन, ही दुसरी लाईन आणि ही तिसरी लाईन. आता चौथ्या लाईनला या दोन मण्यांवरती घ्यायची सुई, म्हणजे इथे एक दोन तीन चार, चार वेळा सहा सहाचा राऊंड करायचा. त्यानंतर तीन वेळा करायचा, मग दोन वेळा आणि मग एक वेळा, किंवा आपलं हे पाकळी कंप्लीट होईल. इथे एक घातला, या दोनवरती अजून एक, ह्याच्यावर एक आणि ह्याच्यावर एक, असे चार टोटल. ठीक आहे, इथे चार घालून झाले. आता ह्याच्यावरती इथे एक, इथे एक आणि इथे एक, तीन येतील. त्याच्यानंतर वरती दोन येईल आणि मग एक येईल. मी एकपर्यंत करून घेते, मग परत दाखवते. हा शेवटचा राऊंड झाला एकपर्यंत. त्यानंतर इथून आली माझी सुई. आता याच्यावरती दोन मणी घालायचे असे टोक येण्यासाठी, आणि दोन मणी घालून पहिल्या मण्यातून सुई काढायची.
त्यानंतर इकडच्या मण्यातून काढायचे. पर्यंत झालं कंप्लीट. असं पाकळी तयार झाली. आता ह्याच्या हे जेवढे पण राऊंड केलेले आहेत आपण ह्याच्या सगळ्याच्या मध्ये मध्ये आपल्याला मणी घालायचे. तर ते कशा पद्धतीने घालायचे ते सांगते मी. तर आता इथून आलेली माझी सुई या समोरच्या मण्यातून. तर जेव्हा आपण मध्ये मणी घालतो त्याच्यानंतर या समोरच्या मण्यातून वरून खालती गेलं पाहिजे आपली सुई या बाजूला, अशी खालून वर नाही घ्यायची, एकाच डायरेक्शनमध्ये गेली पाहिजे. त्यानंतर इकडे जे जे आपल्याला राऊंड दिसतात त्या सगळ्या राऊंडमध्ये मध्ये मध्ये मणी घालून इथून इथपर्यंत असं सगळं कंप्लीट करून घ्यायचं आणि त्यानंतर इथल्या मध्ये या ह्याच्यामध्ये घालायचं. तर हा एक मणी घातला मी. आता ही सुई इथून वरून घ्यायची आणि या मण्यातून घालायची असे, आणि बरोबर हा मध्ये जातो मणी. त्यानंतर इथून खाली घ्यायची, या बाजूने घेतली तरी चालेल किंवा या बाजूने घेतली तरी चालेल. आता इथून आली सुई या बाजूने, आता इकडच्या मण्यातून घ्यायचे. आपल्याला इकडे यायचं या साईडला, त्यामुळे इकडच्या मण्यातून घेतली. आता इथे परत एक हिरवा मणी घातला आणि वरून खाली घालायची सुई. इथून आली माझी सुई या मण्यातून, मी परत मध्ये मणी घातला आणि वरून खाली घातली सुई. आता या मण्यापाशी आली, इकडच्या मण्यापाशी. आता इथे पण एक घालायचा असा आणि इथून समोरच्या मण्यातून वरून खाली घ्यायची सुई अशी, असा मध्ये मणी घातला जातो. त्यानंतर असं सिरियली घातलं जातं, म्हणजे इथून मधून कुठून पण या साईडने नाही घ्यायची सुई, सिरियली अशी खाली खाली जायचं. आता परत एक घातला, नंतर समोरच्या मण्यातून परत सुई अशी खाली घेतली. आता इथे आली. आता इथे आपण पाचचा राऊंड केलेला आहे, त्यामुळे इथे काय करायचं, हा पाच नंबरचा मणी घालायचा, म्हणजे त्याच्यामध्ये बरोबर फिट बसतो. हा मणी घातल्यावर ह्याच्या समोरच्या मण्यातून काढायचे असे.
असं आपल्याला कंप्लीट करत जायचं. इथून असं पूर्ण इथून असं जिथे पाचचा राऊंड आहे तिथे हा पाच नंबरचा मणी घालायचा, जिथे सहाचा राऊंड आहे तिथे हा ग्रीन कलरचा मणी घालायचा. असं पूर्ण कंप्लीट करत या बाजूला यायचं. फक्त मध्ये मणी घातल्यानंतर समोरच्या मण्यातून खालच्या बाजूने गेली पाहिजे सुई, म्हणजे मग तो मणी बरोबर मध्ये बसतो. ठीक आहे, तर आता हे मी पूर्ण ह्याच्यामध्ये मणी घालून घेते, पूर्ण झाल्यावर दाखवते. ही अशी पाकळी कंप्लीट झालेली. या चार ठिकाणी आपल्याला पाच नंबरचे मणी घालायचे. तर मग हिरवे घातले तरी चालेल किंवा माझ्याकडे नव्हते म्हणून मी या कलरचे घातलेले आहेत. तर हे पूर्ण ह्याच्यामध्ये मध्ये मणी घातल्यावर असे भरीव दिसतं एकदम. असे मी टोटल आठ केलेले आहेत, ग्रीन केलेले आहेत चार आणि चार व्हाईट केलेले आहेत, असे टोटल आठ केलेले आहेत. टोटल असे आठ केलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये ठेवायला सर्कल करायचा आहे, तर तो मी फक्त सांगणार आहे कसा केलेला आहे ते. हे अष्टदल कमळ आठ पाकळ्यांचं आहे, त्यामुळे मी सुरुवातसुद्धा आठ मण्यांपासून केलेली आहे. तर इथे सुरुवातीला मी आठ मणी घातलेले आहेत, किंवा हे पाच पाच मणी घालून इकडे पाच मणी इकडे पाच मणी असं करून राऊंड केला तरी चालेल, किंवा सुरुवातीला आठ मणी घालून त्याच्या बाजूने पाच पाच मणी घालायचे, म्हणजे ह्याच्या एका ह्याच्यावर चार चार मणी घालायचे, नंतर तीन घालायचे, परत तीन तीन असं करून शेवटी हे दोन घालायचे. हे राऊंड करताना माझ्याकडून चुकून हा एक गुलाबी मणी घातला गेला. त्यानंतर पुढच्या राऊंडला हे चार चार मणी घालायचे, चार मण्यांचा राऊंड करायचा. ह्या लाल मण्यांवर तीन मणी घालायचे सुरुवातीला. त्यानंतर आणि सुई प्रत्येक वेळेस काढताना अशी सरळ नाही काढायची, या मण्यातून गेली पाहिजे सुई, म्हणजे तो राऊंड असतो आपला बरोबर येतो. नाहीतर मग ते ह्याच्यामधून मधून जर सुई काढली तर मग तो असा गोळा होऊन जातो. त्यामुळे सुई काढताना ह्याच्या मण्यातूनच गेली पाहिजे अशी. त्यानंतर चार चार मण्यांचा राऊंड केलेला आणि तिसऱ्या राऊंडला परत पाच पाच मणे घातलेले आहेत मी. चौथ्या राऊंडला परत चार चार मण्यांचा राऊंड केलेला. असे टोटल माझे इथे कॉर्नरला सगळीकडे बत्तीस मणे आले. सुरुवातीला मी हे दोनच राऊंड करून बघितले होते, पण ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या मला बरोबर व्यवस्थित अशा बसतील असं वाटलं नाही, त्यामुळे मी हा बाहेरचा राऊंड पुन्हा एकदा केला. तर हा राऊंड थोडा मोठा झाला त्यामुळे. आता ही रांगोळी अशी मध्ये हा सर्कल ठेवायचा असा, आणि त्यानंतर हे अशा बाजूने अशा पाकळ्या ठेवायच्या, चार पांढऱ्या ठेवायच्या अशा आणि अशा चार ग्रीन कलरच्या ठेवायच्या. थोड्या दिवसापूर्वी मी तांदळाची अष्टदल रांगोळी बघितली होती, तर त्यामुळे मला विचार आला की आपण मण्यांमध्ये पण करून बघावी, म्हणून मी हा छोटासा प्रयत्न केला. तांदळांनी काढलेले मी बघितले होते, त्याचा फोटो होता माझ्याकडे, तर त्याप्रमाणे मी मोत्यामध्ये करायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हवे तर तुम्ही वेगळे कलर पण वापरू शकतात. हे पांढरे वापरले, पांढरा मला जरा उठून दिसल्यासारखा वाटत होता, त्यामुळे मग मी पांढरा घेतलेला. तुम्हाला हवं तर तुम्ही असं जोडू पण शकतात ह्याच्यामध्ये. हे दोन दोन मण्यांवरती, हे दोन मणी आणि हे दोन मणी असे ह्याच्या इथे एक मणी इथे एक मणी घालून असं जोडता पण येईल. पण मला हे सेपरेट पण ठेवायचं दुसरीकडे, दुसऱ्या रांगोळीसाठी, म्हणून मग मी हे सेपरेटच ठेवलेलं आहे. अशी ही रांगोळी माझी इथे कंप्लीट झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रांगोळी कशी ठेवायची मी सांगते तुम्हाला. आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस लाल वस्त्र टाकतो आणि त्याच्यावर ही रांगोळी ठेवतो, त्यामुळे लाल कापडावरच ही रांगोळी ठेवायची. आणि इथे मध्ये सेंटरला हे एक प्रकारे लक्ष्मीचं आसन आहे, तर मध्ये सेंटरला लक्ष्मीची मूर्ती वगैरे ठेवायची. ठीक आहे.